People's news of the people, by the people, for the people. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड वकिलांवर संतापले, म्हणाले, मी या कोर्टाचा इन्चार्ज आहे, तुम्ही. देशाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी गेल्या 1.5 वर्षात अनेक महत्त्वाच्या खटल्यांची सुनावणी घेतली आहे. यात महाराष्ट्रातील राजकीय खटल्यांचाही समावेश होता. धनंजय चंद्रचूड हे जसे त्यांच्या खटल्यांमुळे चर्चेत असतात, तसेच ते त्यांच्या शिस्तप्रिय स्वभावासाठीही ओळखले जातात. त्यांच्या याच स्वभावाचा अनुभव नुकताच सर्वोच्च न्यायालयातील वकील मॅथ्यूज नेदुम्परा यांना आला. सर्वोच्च न्यायालयात मंगळवारी neet UG परीक्षेबाबत सुनावणी चालू असताना घडलेला हा प्रसंग सध्या चर्चेचा विषय ठरलाय. बार अँड बेंचन यांसंदर्भात त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवर सविस्तर पोस्ट शेअर केली आहे. यात आज सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड व वकील मॅथ्यूज नेदुम्परा यांच्यातील संवाद नमूद करण्यात आला आहे. neet परीक्षेसंदर्भातील सुनावणी दरम्यान याचिकाकर्त्यांचे वकील हुडा हे युक्तिवाद करत होते. यावेळी त्यांना मध्येच थांबवून वकील मॅथ्यूज नेदुम्परा यांनी मला काहीतरी बोलायचंय असं म्हणून हुडा यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. मॅथ्यूज नेदुम्परा यांनी केलेल्या मागणीवर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी हुडा यांच्यानंतर बोलायला तुम्हाला बोलायची संधी देतो असं सांगितले. पण त्यावर मॅथ्यूज नेदुम्परा यांचं समाधान झालं नाही. त्यांनी उलट सरन्यायाधीशांनाच विरोध करत मी इथं सर्वात ज्येष्ठ आहे, मला बोलायची संधी मिळायला हवी असं म्हणून वादाला सुरुवात केली. वकील मॅथ्यूज नेदुम्परा यांचा वाद ऐकून सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड चांगलेच भडकले. त्यांनी मॅथ्यूज नेदुम्परा यांना सुनावलं, मी तुम्हाला ताकीद देतोय, तुम्ही हा असा संवाद करू शकत नाही, मी या कोर्टाचा इन्चार्ज आहे असं सरन्यायाधीश म्हणाले. एवढंच नव्हे तर त्यांनी थेट सुरक्षा अधिकाऱ्यांना आदेश दिले, सुरक्षा कर्मचाऱ्यांना बोलवा आणि यांना बाहेर काढा असंच देखील सरन्यायाधीश म्हणाले. यावर मॅथ्यूज नेदुम्परा यांनी मी जातोच आहे, मला अशा प्रकारे तुम्ही बाहेर काढण्याची आवश्यकता नाही असं विधान केलं. त्यावर पुन्हा सरन्यायाधीश संतापले, तुम्हीही असं बोलण्याची गरज नाही, तुम्ही जाऊ शकता, मी गेल्या 24 वर्षापासून न्यायव्यवस्था पाहतोय, मी अशा प्रकारे वकिलांना या कोर्टात कामकाज कसं व्हायला हवं हे ठरवून देऊ शकत नाही असं न्यायमूर्ती म्हणाले. त्यावर प्रतिउत्तर म्हणून पुन्हा मॅथ्यूज नेदुम्परा यांनी मी 1979 पासून न्यायप्रक्रिया पाहतोय असं म्हटलंय. या घडामोडीनंतर मात्र सरन्यायाधीशांनी मॅथ्यूज नेदुम्परा यांना शेवटचा इशारा दिला, मला कदाचित तुमच्या विरोधात असं काही आदेश द्यावे लागू शकतात जे तुमच्यासाठी रास्त ठरणार नाहीत असं धनंजय चंद्रचूड म्हणाले. त्यावर केंद्र सरकारचे महाधिवक्ता तुषार मेहता यांनीही हे न्यायालयाचा अवमान करणार आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. शेवटी नेदुम्परा यांनी मी जातोय असं म्हणत न्यायालयातून बाहेरचा रस्ता धरला. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.